ये रे ये रे पावसा असं म्हणत शेतकऱ्यांनी देवापुढे सुरू केली आहे प्रार्थना. पेरणी झाली पण पाऊस नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी देवाकडे प्रार्थना सुरू केली आहे. वेगवेगळ्या गावात आंबील अभिषेक, उपवास, बारा तास आरती, चक्र बंद ठेवणे असे प्रकार सुरू केले आहेत. आतनी तालुक्यातील अनंतपुरम येथे डोंगरवाडी येथे दुर्गादेवीची पूजा सुरू करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी गेली सात दिवस दुर्गामाता देवीची आराधना सुरू केली आहे. गेली दोन दिवस गावातील सर्वांनीच उपवास केला होता. तर बैलगाडी, मोटरसायकल, चारचाकी गाडी, शिलाई मशीन, डंक मशीन असे चक्र चालव चालवायचं नाही असा निर्धार केला होता. गावातील सुवासिनींनी आंबील बोने हा नैवेद्य दाखवून देवीकडे प्रार्थना केली. यावेळी जिल्हा परिषदेच्या सदस्या माधुरी शिंदे, ग्रामपंचायत सदस्या रंजना डांगे, पांडुरंग हंब हबगुंडे हे उपस्थित होते. एकसंबा येथील विद्यार्थ्यांनी पावसासाठी सुरू केली आहे प्रार्थना. जनता शिक्षण संस्थेच्या मैदानात गेली सहा दिवस वरुण राजाकडे प्रार्थना सुरू केली जात आहे. हे वरुण राजा तू कोसळ पिकापुरता अशी विनवणी विद्यार्थी, शिक्षक, पालक करत आहेत. बेडकिहाळ येथे शेतकरी अतिशय चिंतेत आहे. पाऊस पडावा यासाठी येथेही देवापुढे प्रार्थना सुरू आहे. देवीला नैवेद्य दाखवला जात आहे. कलश यात्राही काढली जात आहे. बेडकिहाळ येथे मरगुबाई देवीची पूजा करण्यात आली. या आंबील पूजेसाठी गावातून सुवासिनींनी डोक्यावरती आंबील कलश घेऊन एक फेरीही काढली. दिलीप पवार, अण्णाप्पा लोहार, दादा पवार, पुंडलिक लोहार, राजू हेकडे आदींनी देवीपुढे प्रार्थनाही केली आहे. गावातील सर्वांनी देवी देवतांना पावसासाठी प्रार्थना केली आहे. मधल्या काळात पाऊस आला म्हणून पिके पेरली, पण अचानक पेरणी झाल्यानंतर पाऊस गायब झाला आणि आता मोठी अडचण होऊन बसली आहे. त्यामुळे शेतकरी मोठ्या चिंतेत आहे. राज्यकर्ते आणि त्यांचे कंत्राटदार यांच्यापासून दूर जात आहेत आणि पावसासाठी देवाकडेच मागणी करत आहेत.